नमस्कार, Pam's Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळा आला की आपण थंड थंड पेय असं मस्त बनवत असतो. तर आपण छान असं घर घरगुती आपल्याला कुठल्याही केमिकलचं किंवा कुठल्याही वेगळ्या प्रकारचं आपल्याला पेय करायचं नाही आहे, तर चिंचेचं सरबत बनवायचं आहे. तर त्यासाठी मी हे गूळ पाण्यामध्ये मिक्स करू भिजायला ठेवलेला होता. तर आपल्याला सरबत करायचं असेल त्याआधी आपण गूळ हा पाण्यामध्ये भिजायला ठेवायचा आहे, म्हणजे तो अगदी छान असा विरघळून जातो आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर ते पाणी अगदी छान थंड होतं. अगदी थोडीशी चिंच घ्यायची आहे आणि ती चिंचही भिजायला ठेवायची आहे. आणि चिंच आपल्याला भिजल्यानंतर अशी मऊ होते, ती अशी कुचकरून घ्यायची. कुचकरल्यानंतर त्याचं पाणी काढून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एका भांड्यात आपण ते पाणी गाळून घेऊया. हे असं आपण चिंचेचं पाणी गाळून घेतलं. त्यानंतर आपण हे गुळाचं पाणीही गाळून घ्यायचं आहे, कारण गूळ विरघळल्यानंतर त्यामध्ये बारीक खडे असण्याची शक्यता असते किंवा कचरा असतो, त्यामुळे हे पण गाळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आपल्याला हे किती पातळ करायचं आहे त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. त्यात थोडी जिरं पावडर घालायची चवीनुसार. चिंचेला मीठ असते लावलेलं, त्यामुळे मीठ टाकायचं नाही आहे. हा चाट मसाला आणि आपलं झटपट असं सुंदर थंडगार असं चिंचेचं सरबत तयार आहे. यात आणखी पाणी घालायचं, तुम्हाला पाहिजे असेल आणखी पातळ करू शकतात तुम्ही. मस्त असं पाणी टाकलं आहे आणि पाचक आपलं रुचकर पौष्टिक असं आपलं थंडगार चिंचेचं सरबत, किंवा तुम्ही त्याला चिंचेचं पन्ह म्हणू शकता. उन्हाळ्यामध्ये तुम्ही ते घेऊ शकतात मस्त असं. आणि मग त्यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडे घाला, छान असं मस्त चिंचेचं सरबत तयार आहे. झटपट उन्हाळ्यामध्ये अशी थंड पेय प्या, कुठल्याही केमिकलची थ पेय पिऊ नका, त्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता असते. तर अशी आयुर्वेदिक घरच्या घरी भरपूर अशी पेय आहेत की जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा.